रात्री बरेच पेशंट डिलिव्हरीसाठी अडमीट होते. नाईटला मीच होतो. त्या पूर्ण रात्रभर मी आणि सिस्टरनी 4 ते 5 डिलिव्हरी केल्या. बाहेर आता डिलिव्हरीला 3 पेशंट होते. त्यापैकी एकीला रात्रीपासून खूप त्रास होत होता, पण तिला योग्य कळा येत नव्हत्या, त्यामुळे ती फक्त टेबलवर झोपून होती. मॉर्निंग झाली तरी तिची डिलिव्हरी झाली नव्हती. सकाळी माझी ड्युटी संपून बराच वेळ झाला होता, म्हणून मी चला सिस्टर असं म्हटलं आणि बाहेर निघत होतो. तितक्यात त्या पेशंटने मला थांबवलं आणि तिची डिलिव्हरी मीच करावी असा हट्ट धरला. माझं लक्ष घड्याळावर गेलं. ड्युटी संपून 1 तास झाला होता आणि डिलिव्हरी व्हायला उशीर लागणार होता, कारण त्या पेशंटच्या पिशवीचे तोंड जास्त उघडले नव्हते. मला घरी जायला वेळ होत होता, पण काय माहीत लेबर रूममधून पाय निघत नव्हता. मी तिला म्हटलं, अगं तुझं बाळ बाहेर आलं तर काय म्हणेल? थांब मी आंघोळ करून येतो. बाळाला मी छान दिसलो पाहिजे ना, त्याने म्हटलं पाहिजे की डॉक्टर किती फ्रेश आहे. ती खूप जोरात हसली. सिस्टरने मला बाहेर आवाज दिला. मी दरवाजात जाताच तिने मोठी कळ घेतली आणि बाळ बाहेर आलं. शेवटी माझे बाळाला हात लागलेच. तिची इच्छा पूर्ण झाली. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि चल तुझ्या बाळाने मला बिना आंघोळीचं बघितलं असं म्हटलं, तर ती म्हणते की माझ्या बाळाने पण आंघोळ नाही केली. आणि त्याच्या आईने गोड स्माईल दिलं. पिशवीचं तोंड पूर्ण उघडले नव्हते तरी इतक्या लवकर तिची डिलिव्हरी झाली. खरंच आई हा शब्द खूप जड आहे. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणांते वारी, हारी पडलो आता संकट निघाळी. डॉ. राहुल दासु इंगळे.